Hello friends, welcome to Swati's Kitchen. आज आपण बनवणार आहोत कच्च्या बटाट्यांपासून झटपट असा हा नाश्ता. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सतत मिळत राहतील. चला तर मग वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर याच्यासाठी मी पाच बटाटे घेतलेले आहेत. माझ्याकडचे बटाटे असे छोटे होते त्यामुळे मी पाच घेतलेत. मोठे बटाटे असतील तर दोन घेतले तरी चालतील. तर याच्यावरची साल काढून अशा पद्धतीने मी याच्या फोडी करून घेतल्यात आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यात. तर ह्या सगळ्या फोडी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर एका वेळी जेवढ्या मावतील तेवढ्या फोडी घालायच्या आहेत. बटाटे छोटे असल्यामुळं छोट्या भांड्यात ह्या सगळे बटाट्याच्या फोडी मावल्यात आणि याची प्युरी करून घेत आहे मी. तर बघू शकता आपली बटाट्याची प्युरी बनून रेडी झाली आहे. एखाद छोटेसे पार्टिकल राहिलेत बटाट्याचे, पण काही हरकत नाही, नंतर ते बारीक होऊन जातील. तर आता याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी एक वाटी चाळून घेतलेलं आहे आणि जस्ट दोन चमचे पोहे खायच्या चमच्यानी रवा घेतलेला आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे देखील मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या अजिबात होणार नाहीत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी पिठासकट हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा कुठेही गुठळी राहिलेली नाही आहे. आणि आता हे सगळं आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर बघू शकता आपण मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे ह्याच्यामध्ये एकही गुठळी राहिलेली नाही आहे. अगदी फाईन असं आपल्याला हे बॅटर मिळालेलं आहे, बघू शकता. तर आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. तर आपल्याला हे खूप घट्ट नको आहे, अगदी पतल्या कन्सिस्टन्सीचं हवं आहे. तर मी थोडंसं पाणी घातलं आहे, बघू शकता अशी कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. परफेक्ट रेडी झालं आहे बॅटर. आता याच्यामध्ये मी एक छोटा चमचा चिली फ्लेक्स घालत आहे, साबूत जिरं अर्धा छोटा चमचा, हळद कलरसाठी आणि एक छोट्या आकाराचा बारीक कापलेला कांदा, मीठ चवीनुसार, एक हिरवी मिरची आहे बारीक कापून घेतलेली आणि थोडासा कोथिंबीर घालत आहे. तर हे सगळं घालून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टीमुळे टेस्ट खूप वाढेल आपल्या या नाश्त्याची. तर या ठिकाणी मी डोस्याचा तावा देखील गरम करायला ठेवलेला आहे. याच्यावरती जस्ट अर्धा चमचा तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त तेलही लागत नाही या नाश्त्याला बनण्यासाठी. तर तेल चांगलं पसरवून घ्यायचं आहे. एखाद्या कपड्यानी पसरवू शकता तुम्ही किंवा टिश्यू पेपरनी देखील तेल छान ताव्याला सगळीकडनं पसरवून द्यायचं आहे, म्हणजे आपलं जे नाश्ता आहे तो ताव्याला चिपकणार नाही. आणि तावा जो आहे तो चांगला गरम होऊ द्यायचा आहे.
तर तावा गरम झालाय का याच्यासाठी थोडंसं पाणी शिंपडून बघायचं आहे. बघू शकता पाण्याचे मोती एकदम तयार होऊन वाफ बनत आहे, म्हणजे तावा गरम झालाय. आता यातलं बॅटर घ्यायचं आहे आणि जस्ट ताव्यावरती आपल्याला ओतायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी ओतून घेत आहे. जिथं जागा रिकामी दिसत आहे त्या ठिकाणी आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. तर बघू शकता मी अशा पद्धतीने ताव्यावरती हे सगळं बॅटर ओतून घेतलेलं आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे आपल्याला हाय ठेवायची नाही आहे, लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण बॅटर ओतून घेतलेलं आहे आणि तुम्ही चमच्याच्या सहाय्याने इव्हनली हे स्प्रेड देखील करू शकता अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे हा नाश्ता कुरकुरीत बनेल आणि चिपकणार देखील नाही ताव्याला. तर ज्या ठिकाणी थोडे थोडे छोटे छोटे छिद्र दिसतात तर त्या ठिकाणी आपण तेल घालूयात, म्हणजे तिथून आपला हा जो नाश्ता आहे इझिली बाहेर निघेल. तर छान सगळं कोरडं होऊ द्यायचं आहे वरचं भाग आणि हा नाश्ता आपण आता पलटवून घेणार आहोत. तर एका साईडनी भाजला तरी चालतो, पण मी दोन्ही साईडनी भाजणार आहे. तर अशा पद्धतीने अगदी चिपकत नाही काही नाही. तर हे आपण पलटवणार आहोत. आणि आता गॅसची फ्लेम थोडीशी हाय केली तरी चालेल. हाय फ्लेमवरती आपल्याला खालून देखील चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आता मी अजून पलटून घेते. बघू शकता खालची बाजू देखील मस्त भाजल्या गेली आहे. तर हा नाश्ता रेडी झालाय. तर आपण आता हा एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. तर बघू शकता रेडी झालाय नाश्ता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.